तर नमस्कार सर्वांना आणि welcome सर्वांना. आज आपल्यासोबत अनुजा रिसबूड आहेत अलिबाग रायगडवरून. त्यांचे काही प्रश्न आहेत आपल्या प्रज्ञा करुणामधून. त्या ग्रँडमास्टर झालेले आहेत आणि जवळजवळ बरेचसे courses केले. मी याच्यासाठी यांची मुलाखत किंवा यांचं मी एक हे करते आहे, सांगते आहे सगळ्यांना की चला बऱ्याच ग्रँडमास्टर्सचे असे प्रश्न असू शकतात किंवा काय कुठेतरी काय मिस्टेक झाली किंवा मिस्टेकही नाही म्हणता येणार, पण असं काय बरं झालं की यांच्यामध्ये बदल झाला किंवा असं काहीतरी म्हणजे त्यांना त्याचा रिझल्ट येत नाहीये असं त्या म्हणतात आहेत वगैरे. तर चला त्यांचे काय प्रश्न आहेत त्या प्रश्नांना आपण स्टडी करूया आणि त्याचं उत्तर शोधूया. ओके, तर ठीक आहे अनुजा, तयार आहे? तर नमस्कार, Welcome.
हो आहे. नमस्कार. Thank you, thank you.
<laughs> तर मला वाटतं तुम्ही कोणत्या 2 वर्षापूर्वी ग्रँडमास्टर झाले आपल्या प्रज्ञा करुणामधून, हा ना?
हो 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 दोन हो दोन वर्षापूर्वी झाली.
2 वर्ष झालेच ना? हा.
हो.
तर चला विचारा. आणि तुम्ही मला एक सांगा, तुमची प्रॅक्टिस रेग्युलर चालू आहे का?
हो, माझी प्रॅक्टिस रेग्युलर चालू आहे. आहे चालू माझी.
रेग्युलर. ओके, तर काय प्रश्न काय तुमचा मला विचारा.
हम्म, हम्म. माझा प्रश्न असा होता की जेव्हा तुमच्याकडनं ग्रँड मास्टर झाली त्याच्यानंतर मला प्रचंड प्रमाणात reiki यायची, म्हणजे मी तुम्हाला खूप रोज आभार मानायची की हा कोर्स झाल्यापासून जी येत नव्हती ती माझ्या प्रचंड प्रमाणात यायला लागली मला. पण मला मध्यंतरी एक वर्षापूर्वी अटॅक येऊन गेला आणि त्याच्यानंतर एक वर्षभर असेल मी जरा बंद ठेवलं. मला ते नको म्हणत होते की आता उठू नकोस लवकर, हे नको. तर आता मी परत चालू केली, पण जेवढ्या प्रमाणात यायला हवी आहे तेवढ्या प्रमाणात येत नाही. पूर्वी खूप यायची, म्हणजे इतकं की मी सहन पण करू शकायची नाही. हात माझा जड व्हायचा, इतका जड व्हायचा, इतका की जसं काय 50-60 किलोचं वजन माझ्या हातावर आहे आणि मी नाही एवढं झेलू शकत आहे, इतकी यायची माझी. आणि आता परत सुरू केलंय मी, एक 2-3 महिने झाले मी सुरू केले. मी सकाळी उठते, मी करते, मेडिटेशन करते, पण पाहिजे त्या प्रमाणात आता येत नाहीये.
अच्छा, तर आता सगळ्यात पहिले मी सांगते की reiki येणं, reiki म्हणजे काय? एनर्जी है ना. तर reiki म्हणजे मी शिकवलं किंवा मी त्यांना तुम्हाला दिलं तेव्हाच ती तुमच्यामध्ये आली असं नाही आहे. तर reiki ॲटोमेंट देणं म्हणजे काय होतं, मी त्याच्यासोबत अलाइन करून दिलं, म्हणजे तुम्हाला सांगितलं की अशी अशी एनर्जी आहे ती आपल्यामध्ये वाहते आहे आणि त्या एनर्जीला आपण आपल्या भावाने, आपल्या मनाने, आपल्या म्हणजे विचारांनी, आपल्या भावनेने आपल्याला पाहिजे त्या दिशेकडे आपण त्यांना वळवून येतो. तर ही काही कमी किंवा जास्त होत नाही. सगळ्यात पहिले ही काय अंधश्रद्धेचा भाग नाही आहे की पहिले खूप यायचं, मग मला अटॅक आला, माझी तब्येत बिघडली, आता माझी एकदमच कमी झाली, असं काहीही नाही. हा आपला विचार आणि आपल्या भावना, कुठेतरी आतमध्ये भीतीच्या भावना दडपल्या गेल्या की अरे मला आजारपण आलं किंवा मला असं झालं, माझ्यासोबत असं, हे निगेटिव्ह भावना म्हणा कुठेतरी आपल्याला एक दडपण आल्यासारखं आहे.
त्या आपल्या मनातल्या भावना, आतल्या भावनाच आपल्याला दिशा देत असतात पॉझिटिव्हिटी किंवा निगेटिव्हिटीकडे. तर रेकी ही कधीच कमी होत नाही किंवा कधीच वाढत नाही. एनर्जी फ्लो हा सतत तसाच आहे, हा निसर्ग तसाच काम करतो आहे आधीपासून. आपण त्याला जाणो किंवा नको जाणो, तो तुमचा प्रश्न आहे, आमचा प्रश्न आहे, असं आहे ते. निसर्गाला काही लेणं देणं नाहीये. तो काय म्हणतोय, तुम्ही जसं करता त्याला मी फक्त रिफ्लेक्ट करतोय. म्हणजे आरसा आहे नेचर, नेचर म्हणजे आपला आरसा आहे. तर आता होऊ शकतं कदाचित आजारपणामुळे किंवा काही अटॅक आला त्यामुळे असेल कदाचित तुम्हाला डाऊन वाटतं, भीती वाटली असेल किंवा असे मनात आला असेल विचार की अरे मी इतकी रेकी शिकली, ग्रँड मास्टर झाली, तरी मला अटॅक आला, मला असं झालं, असं कसं, नाही नाही सगळं फ्रॉड आहे, हट बेकार आहे. कदाचित मला नाही माहिती तुमच्या मनात काय आलं, पण होऊ शकतं असं. पण ऍक्च्युअली रेकी शिकलं म्हणजे मी तुम्हाला पहिलेपासून सांगते की असं नाही की तुमच्या पायाखाली अगदी गुलाबाचे फुलं आहेत आणि आता तुम्ही मस्त मजे मजेने चालणार, तुमच्या जीवनामध्ये अडथळे येणार नाही, अडचण येणार नाही, समस्या येणार नाही, बिलकुल नाही. समस्या या तशाच येतील, अडचणी तशाच येतील, पण त्याच्या परे जाऊन तुम्ही स्थिर होऊन त्या जीवनाला फेस करू शकता. तशा पद्धतीने तुम्ही जीवन जगून स्वतःला पॉवरफुल बनवू शकता. आणि ही पॉवरफुल शक्ती आपल्या आतमध्येच आहे. मी नाही दिली तुम्हाला ती एनर्जी, किंवा तुम्ही पण कोणाला नाही देऊ शकत. नाही तर आपण काय म्हणे, मी ग्रँड मास्टर आहे, माझी खूप पॉवरफुल आहे. अजूनही मला आपल्या सगळे स्टुडंट म्हणतात की मॅडम तुमची एनर्जी खूप पॉवरफुल आहे, तुम्ही रेकी द्या, तुम्ही रेकी द्या, आम्ही नाही, आमचं नाही. असं नाही आहे. उलट तुम्हाला तुमच्या स्वतःबद्दल, तुम्ही तुमच्या नवऱ्याबद्दल, तुमच्या मुलाबद्दल जेव्हा तुम्ही रेकी देताना माझ्यापेक्षा पॉवरफुल तुमची आहे, मी दूर आहे तुमच्यापासून, है ना. तुम्ही तुमच्या मुलावर माझ्यापेक्षा जास्त प्रेम करणार, तुम्ही त्यांच्यासाठी जास्त उभे चांगले राहणार आहे, तर तुमची रेकी जास्त पॉवरफुल आहे. याच्यावर फक्त विश्वास ठेवा आणि त्याच्या मागचं सायन्स समजून घ्या. आता याचा अर्थ असं बघा, आपण आशीर्वाद देतो आपल्या मुलांना, आशीर्वाद दिला तर काही तो पास होऊन जाईल का, मेरिटमध्ये येईल का? नाही, त्याला अभ्यासही करावा लागेल, म्हणजे त्याला ऍक्शन्स करावं लागेल. पण तरी पण त्याच्या डोक्यामध्ये आहे की आईचा आशीर्वाद आहे, बाबांचा आशीर्वाद आहे, आपल्या लोकांचा आपल्याला बेस्ट ऑफ लक म्हटलेलं आहे. ती भावना काम करते आशीर्वादाची, ती तुम्हाला एक पूरक म्हणून मिळतं. पण तिथे तुम्हाला नुसत्या आशीर्वादाने तुम्ही प्रॅक्टिकली पास नाही होऊ शकणार. सेम तसंच आहे इथे, तुम्ही रेकी घेतली म्हणजे तुम्हाला हार्ट अटॅक येणार नाही, तुम्हाला असं नाही, नाही असं नाही, तुम्हाला काही शारीरिक जे काही गोष्टी आहेत त्या खानपान बदलावं लागेल, तुम्हाला व्यायाम करावा लागेल, मनाचे विचार चांगले ठेवावे लागतील, त्या पद्धतीने आपल्याला ऍक्शन्स मध्ये जावं लागेल. आणि एवढं असूनही आजार पण आहेच, कारण शरीर आहे, हे एक दिवस सडणार आहेच आणि हे एक दिवस नाश होणारच आहे. पण ती जी एनर्जी आहे, आपल्या विचारांची, आपल्या भावनांची एनर्जी, ती आपण हाय एनर्जी फ्रिक्वेन्सीकडे नेतो आहे.
त्याच्यामुळे आपला ऑरा तसा बनतो. आपल्याला आणखी जिवंत चांगले लोकं मिळतात, चांगले आपले मैत्रीभाव चांगला होतो. आपण ह्या जगातून जाणारच आहोत, हे आपण शिकलेलोच आहोत, नाही ना? पण तरी पण जाताना आपल्या नेक्स्ट पिढीला आपण काय देऊन जाऊ? जरुरी नाही आपण सगळं बोलूनच दिलं पाहिजे. अरे, आपल्या भावनांनी, आपल्या ॲक्शननी सुद्धा आपल्याला बरंच काही देता येत आहे. का नको द्यायला हवं? तर हे सर्व बाहेर काहीच नाही चेंज करण्यासाठी. तुम्हाला काहीही मी क्रिएट करून देत नाहीये. तुम्हाला फक्त जाणीव करते. म्हणजे आपण एक बोलचाल करतो आहे आणि त्याच्यातून आपण शिकतो आहे. आणि हे मी जे बोलते किंवा मी जे तुम्हाला शिकवते हे सगळे माझे अनुभव आहेत. मी माझं जीवन असं दुरुस्त केलं किंवा मी असं त्याला वळण लावली आहे. मी असे असे मला यश मिळालंय. तुम्ही पण करा. reiki हे एक फक्त एक माध्यम आहे. जसं मला चष्मा लावल्यावर चांगलं दिसतं, बस एवढंच आहे. पण चष्मा नव्हता तर तेव्हा मला काही दिसत नव्हतं का आधी? दिसत होतं. आता काहीतरी डिफेक्ट आलं तर मी केलंय, लावते, बघते, चांगलं वाटतंय. सेम तसंच आहे. तर तुम्हाला जे पाहिजे आहे बाहेर, ज्या गोष्टी पाहिजे बाहेर, त्या गोष्टी आतमध्ये आहेत. असं इंटिग्रेट करायचंय. म्हणजे असं नाही, आता जसं जस्ट एक मी फायनान्शियल म्हटलं, की सगळ्यांचा बहुतेक हा मोठा प्रश्न असतो बहुतेक लोकांचा फायनान्शियल, है ना. आपण त्या म्हणून त्या भावनेत बोलूया की जसं आपण म्हणतो की नाही, नाही मला इतके रुपये महिना पाहिजे आहे. जसं फॉर एक्झाम्पल लाख रुपये महिना मला पाहिजे आहे, पाहिजे आहे असं जेव्हा म्हणतो त्याचा मागचा भाव काय होतो? अभाव होतो, अभाव, की माझ्याजवळ लाख रुपये नाही आहेत आणि म्हणून मला पाहिजे आहे. तर तो अभावाची भावना आतून निर्माण होते आणि मग ते अभाव म्हणजे तोच अभाव ते जे आतून निर्माण झालं तेच पसरतं आणि मग बाकी सगळीकडे तुम्हाला अभावच दिसतो. अरे यार कसे लोक कमवणार आहे, लोक देतच नाही, अरे लोक तसे, अरे नाही तसं, अरे नाही खूप मार्केटमध्ये आजकाल तंगी आलेली आहे, अरे खूप महागाई वाढली आहे, लगे लगे हे सगळे विचार चालू होतात आणि सगळीकडे अभाव दिसायला लागतो. म्हणजे तुम्हाला लाख रुपये महिना पाहिजे याचा भावच नाही प्रगटला तुमच्या मनातून, मग तुमच्याकडे कसे लाख रुपये येतील? रेकीमध्ये आपण हेच शिकवतो की तुम्ही भाव तयार करा, तुम्हीच आहात सगळे तुमचे निर्माते. कोणी तुम्हाला, मी फक्त तुम्हाला सांगते, तुम्हाला मी शिकवते आहे, आपण चर्चा करतो, त्याच्यातही मी म्हणते कोणी गुरु नाही, कोणी शिष्य नाही, आपण चर्चा करतोय. मला तर तुम्ही माझ्या मैत्रिणीसारखे, म्हणजे मी नेहमी म्हणते हे ना, कोणी मला गुरु मा मा हे वगैरे म्हणजे किती आधीपासून मी माझं बोलणं की मला बिलकुल असं बोलू नका, मला मैत्रीण बोला, मला नंदिनीच्या नावाने हाक मारा, मला खूप आवडतं, है ना. तर तशा पद्धतीने मला काय माझं काय हे आहे पर्पज, की मला जे भाव समजले की माझ्यामध्ये ही क्वालिटी आहे ऑलरेडी, हे मी स्वतःला परिपूर्ण सांगते आणि मग तसं मग मी अट्रॅक्ट नाही करत, तर मला जी गोष्ट पाहिजे ती गोष्ट अट्रॅक्ट करते आहे.
म्हणजे मी लाख रुपयांना अट्रॅक्ट नाही करत आहे, तर ते लाख रुपये माझे ज्यांच्या ज्यांच्याकडे असतील, मग ते फीसच्या रूपाने असो की कोणत्या वस्तूच्या रूपाने असो की जे काय असेल ते, त्या रूपाने ते लोक माझी वाट पाहून आले की मॅडम कधी येतील आणि कधी आम्हाला शिकवतात. मग पटकन मला ते पैसे देतात आणि माझ्याकडे पैसे येतात. तर ऍक्च्युली हा भाव आपल्याला प्रकट करायचा आहे. तर असं बोलायचंच नाही की अरे माझी reiki काम नाही करत. हा, मी कुठे अडचण आली किंवा काय झालंय मला, असं काय करायला पाहिजे अजून, हा तिथे लक्ष द्या. तिथे वाटल्यास माझ्याशी पर्सनली बोला. आणि मी हे जे छोटे छोटे कोर्सेस जे आता मी आता तुम्हाला सांगते 12 महिन्याचं म्हणजे आत्मनिर्माण निर्माण करा, है ना, अंतर्मनाची शक्ती जाणा, त्याच्यामध्ये मला तेच सांगायचंय, पूर्ण प्रॅक्टिकली सांगायचंय की कशी तुमची भीती असते, तुमच्या मनाच्या तक्रारी कशा असतात. तर याच्यातून मला आपल्याला reiki स्पष्ट करायची आहे. मला reiki तर एक टूल आहे, फक्त एक भांडण म्हणा, एक वस्तू आहे, गुडगुडी आहे तुम्हाला जीवन चालवायला. आपल्याला त्याच्या परे जायचं आहे, त्याच्या परे समजून घ्यायचं आहे की काय आहे reiki. तर reiki असं नुसतं मला आधी खूप स्पर्श जाणवत होतो, आता जाणवतच नाही, त्याच्यामध्ये काही ठेवलेलं नाही आहे. reiki ऑलरेडी आहे. तुम्ही आपल्या हातावर हात ठेवता तरी स्पर्श जाणवतो ना तुम्हाला तुमचा, बस reiki प्रेझेंट आहे. मी चष्म्याचा हा उचलला, माझ्या हाताला स्पर्श जाणवतो या रेकीचा, याला की हा काहीतरी प्लास्टिकचा डब्बा आहे, मग reiki आहे, प्राणशक्ती आहे. फक्त त्याला विचाराने की मग हा कसला आहे, अच्छा हा चष्म्याचा पॅकेट आहे, मग हा कसा उघडतात, कसा उघडतात, म्हणजे आपण त्याची म्हणजे चौकशी केली, बघितलं, डिटेल डिटेल बघितलं. सेम आपल्याला आता हा एक वस्तूच्या रूपाने मी तुम्हाला सांगितलं आणि आता आपल्याला परिस्थितीच्या रूपाने जागृत करायचंय. मग आपल्या आपल्या जीवनातल्या जे कोणत्या भावना असतील, म्हणजे मग त्या आपल्या पैशाच्या भावना असो, आपल्या रिलेशनच्या असो, आपल्या स्वास्थ्याच्या असो, स्वास्थ्यासाठी सुद्धा विचार तेच करायचा आहे की अरे मी स्वस्थ आहे, माझ्या फक्त एक आजारपण, आजारपण म्हणजे काय बिघडलं, तर मी असं काय केलं, तर शारीरिक रूपाने मला काही गोष्टी कमतरता वाटतात तर तिथे परिपूर्णता करायचं. चला फिरायला गेलं पाहिजे, चला खाण्यापिण्यामध्ये हे आलं पाहिजे, हे औषधं व्यवस्थित घेतले पाहिजे, ह्या गोष्टी परिवर्तन केले पाहिजे. आणि विचारांनी मात्र जास्त एनर्जी जाते, कारण त्याच्याने आपण कमजोर बनतो किंवा मग शक्तिशाली होतो. तर त्या विचारांना मग आपल्या भावनांची शक्ती लावायची की नाही नाही, मी आजारी पडली तर मला कोणी मला नाही आवडत त्या गोष्टी बा, तर मला काय आवडतं, तर मी दुसऱ्यांची सेवा करेन, मला दुसऱ्यांना reiki द्यायचीच आहे, मला दुसऱ्यांना मदत करायची आहे. ह्या भावनेने जेव्हा ही भावना तुमची प्रखर होईल तेव्हा तुम्ही दुसऱ्यांना सहजतेने reiki देऊ शकता आणि त्यांच्या दुःखामध्ये तुम्ही म्हणजे त्यांना वर आणू शकता, उभारू शकता. तर इथेच आपल्याला काम करायचंय. काही जादूटोणा करायचा नाहीये, कोणत्या देवदूतामध्ये आणि कोणत्या मंदिरामध्ये जायचं नाही, काही करायचं नाही. तुमच्या आतमध्ये सगळी शक्ती आहे, ती मग तुम्हाला जाणवलं तर नको जाणव. गरमाहट कसं, आता खूप थंडी आहे आणि तुम्हाला नाही जाणवत आहे, अरे थंड हात जाणवते, अरे नाही थंड आवाज, तुम्हाला तुमचा स्पर्श तर जाणवतो. अरे नुसता कोणीतरी हात ठेवला आपल्या पाठीवर तरी स्पर्श जाणवतो.
सिंपल गोष्ट आहे. मग reiki कधी कमजोर होतच नाही, होऊच शकत नाही. उलट तिच्या आणखी आपण डीपली झालो, विचार केला, आणखी डीपमध्ये गेलो तर आणखी डीपली ती आपल्याला म्हणजे जाणवायला लागतं. तर तो प्रवाह आपल्याला आता जाणून बुजून वाढवायचा. जाणून बुजून वाढवणं म्हणजेच काय, जाणून बुजून आपल्या विचारांच्या शक्तीवर काम करायचं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याला चालायचं आहे आणि जीवन आपल्याला हे करायचं आहे, प्रभावित करायचं आहे आपलं आणि इतरांचं पण. तर त्याच्यासाठी शिकणं खूप गरजेचं आहे. शिकणं बंद नाही करायचं हे लक्षात ठेवायचं. तर आता मी छोटे छोटे courses म्हणजे वाचली असेल ना, ऍड वाचली का?
हो, वाचली.
तर मग जॉईन करणार?
वाचली. वाचली.
जॉईन करणार ना?
हो, करीन. हो हो.
येस.
हो, करणार.
आणि मी मदत करायला तयार आहे ना, तुम्ही तर या तर समोर, हात एक माझा हात तर तुमच्यासमोर आहे, प्रश्नच नाही. मी तर कधीच सोडणार नाही. मी वारंवार बोलत असते, तुम्ही तर तुमचा हात द्या. आणि माझी अपेक्षा ही आहे की माझे ग्रँडमास्टर जे आहे ते पॉवरफुल झाले पाहिजे आणि आपल्या पायावर, की जेणेकरून मी जसं तुम्हाला समजवते तसं तुम्ही कित्येक लोकांजवळ जाऊन तुम्ही शिकवू शकता, है ना. तर आपल्याला प्युअर सायंटिफिकली वे, सायंटिफिकच्या पद्धतीनेच आपल्याला जायचं आहे पुढे. बिलकुल कोणता देव देव्हारा आणि याच्या मागे करायचं नाही आहे, हे माझं स्ट्रिक्टली वॉर्निंग आहे. ते साधन आहेत सगळे साधन. आपल्या कॉन्शियस माइंडला कसं आहे, काहीतरी समोर पाहिजे असते म्हणून आपण मंदिर बनतो, आपणच दगडाला मूर्ती बनवतो, आपणच त्या नेचरचे फुलं तोडतो, आपणच प्रार्थना बनवतो, आपणच सगळं त्याला वाहतो आणि आपणच घाबरतो त्या देवाला पण. अरे तो देव आपल्या आतमध्ये आहे ना, आपल्या आतमधला देव तर जागृत करा, सारं जग तुमचं देवमय होऊन जाईल. काय सुंदर होईल ना. बस तेच मला जागृत करायचं आहे की स्वतःला समजा. तर इथे reiki कोणाची कमी होत नाही, कोणाची वाढत नाही. तुमची पॉवर कशी आहे, म्हणजे तुम्ही काय विचार करताय, कसे तुमचे भावना, कसे तुमचे विचार, कसे तुमचा ॲटिट्यूड येतो, किती समज तुमच्यामध्ये डेव्हलप झाली स्वतःबद्दल, है ना. बस त्याच्यावर आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि हा केव्हापर्यंत अभ्यास करायचा आहे? मरेपर्यंत. कारण मरेपर्यंत एक एक दिवस आपल्याला हर रोज शिकवूनच जातो. तर आपण तयारी करायची ना. अभ्यास नेहमीच, हा जीवनाची शाळा मरेपर्यंत आहे यार. कोणत्या क्षणामध्ये काय होईल कुणास ठाऊक. तर शिकत राहा, शिकत राहा, शिकत राहा. आणि अगदी निव्वळ 3000 रुपये फीस ठेवलेली आहे मी, बरं का. आणि ते 3000 रुपये फीस का बरं? ते आपल्याला खर्च येतो. म्हणजे आता नाही म्हटलं तरी मला झूमचा खर्च आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, कम्प्युटर आहे, हे आहे, ते आणि माझं प्रोफेशनही आहे ते. आपण भौतिक दुनियामध्ये राहतो, प्रोफेशन आपल्याला करावंच लागेल, है ना. जीवन हे आहे आपलं. त्यामुळे असं खूप नॉमिनल आणि वर्षभर राहणार आहे तो कोर्स आपला, वर्षभर महिन्यातून 3 ते 4 दिवस राहणार आहे. दर महिन्यात एक दिवस, म्हणजे 4 दिवस राहणार आहे तो. आणि खूप सुंदर आपल्या जीवनामध्ये कशा कशा घटना घडतात आणि कसं कसं आपण अवेअर राहायचं आणि त्या घटनेला म्हणजे त्या प्रोसिजरला आपण reiki सोबत कसं अलाइन करू शकतो आणि कसं स्वतःला मजबूत करू शकतो, हे मला त्या कोर्समधून सांगायचंय. आलं का लक्षात? समजतंय का काही? म्हणजे काय वाटलं?
हो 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 हो. नाही, खूप बरं वाटलं तुमच्याशी बोललं कीच खूप बरं वाटतं.
प्रश्न?
म्हणून मी कायम काही वाटलं की मी तुम्हाला फोन करते. माझा बरेच वेळा येतो ना तुम्हाला फोन, काही असं मला वाटलं की मी लगेच तुम्हाला.
बिलकुल, बिलकुल. आणि माझ्याकडनं स्वागतच असतं, स्वागत असतं, कारण मी तुम्हाला सोडलेलं नाहीये.
नाही, ते तर तुम्ही उचलता, तुम्ही उचलता आणि लगेच फोन उचलता, बोलता, खूप बरं वाटतं.
<chuckles>
म्हणजे असं कधी मला नाही जाणवलं की तुम्ही कधी फोन उचलला नाही. समजा आता नाही जमलं तर थोड्या वेळाने का होईना, पण करता तुम्ही फोन.
काही असतात, पण हां, तेवढी तर समज आपल्यामध्ये असतेच. कारण मला माझे सगळे स्टुडंट्स प्रिय आहेत जवळच.
हम्म.
कारण मी कसं आहे की तुम्हाला जे शिकवलं ना, मी फक्त कमर्शियल म्हणून नाही शिकवलेलं आहे. मला हे पिलर्स असे उभे करायचे आहेत, ह्या समाजामध्ये मी कुठपर्यंत मी एकटी जाणार आहे ना, तर सगळे तुमच्या कमीत कमी नाही आजूबाजूच्या तुमच्या फॅमिलीतले लोक, तर तुमचं तर लाईफ बदललं पाहिजे, तुमचं स्वतःचं पर्सनल लाईफ तर बदललं पाहिजे. त्याच्यासाठी शिकणं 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 खूप गरजेचं आहे. ठीक आहे. तर हा कमर्शियलायझेशन नका समजू किंवा ऍडव्हर्टाइजमेंट नका समजू प्लीज. <laughs> ऍडव्हर्टाइजमेंट तर करावंच लागणार आहे तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत, पण सगळ्यांना शिकावं, करावं आणि पुढे यावं. बरोबर ना? तुम्हाला काय वाटतं, मी बरोबर बोलते? चूक असेल तर बिलकुल नाही मॅडम, सरळ बोला, <chuckles> काही प्रॉब्लेम नाही.
हो.
<chuckles> तर
बरोबर आहे.
ठीक आहे, मग करायचंय. अजून काही प्रश्न आहेत तुम्हाला?
नाही नाही, काहीच नाही. <laughs> सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
हा, तर हा ना, तर आपले
<laughs> तुम्ही जे बोललात त्याच्यातून सगळं.
येस, तर आपली reiki पूर्ण प्रॅक्टिसमध्ये ठेवा आणि परत रिपिटेशन मध्ये येत चला.
हं.
जेव्हा जेव्हा बॅचेस झाले ना, मी तर टाकते पूर्ण याच्यामध्ये. बिलकुल येत चला, हमखास या. आता
मी नाहीये बहुतेक त्या ह्याच्यात. हो, बहुतेक नाहीये मी त्या ह्याच्यात असं.
हा, आता फर्स्ट, सेकंड, थर्डची डिग्रीचं आजपासून चालू होते. चालू करा, कारण तुम्हाला समजेल की तुम्ही कसं शिकवलं पाहिजे. कारण तुम्हाला शिकवायचं आहे तर तुम्हाला माझे क्लासेस अटेंड करता आलं पाहिजे ना वारंवार.
हो.
तुम्ही इतके भाग्यवान आहात की वारंवार तुम्हाला करता येतं.
हो हो.
आमच्या वेळेस तर एकदा मॅडमने शिकवून देतं, कुठे भेट नाही, काही नाही. आता किती अभ्यास, किती वाचन, आणि ते तुम्हाला सहजतेने मी सांगते. तर बोलता बोलता, चालता चालता आपल्याला समजतं, है ना? तर सगळ्यांनाच मी सांगू इच्छिते, नुसतं हे अनुजाबद्दलच नव्हतं, तर बाकी सगळ्यांना मी रिक्वेस्ट करते की ह्या कोर्सला जरूर जरूर या. फक्त 3000 रुपये, काहीच नाही. आणि नाही जमत ना तर नका देऊ पैसे, ठीक आहे? चला ठीक आहे, माझ्याकडनं दान धर्म मी समजून जाईल. नाही जमत ना तर खरंच नका, म्हणजे नका देऊ पैसे. म्हणा वाटलं मला मेसेज टाका की मॅडम 3000 रुपये जास्त झाले, नका, आम्ही देऊ शकत नाही. बिलकुल ग्रँड मास्टरच्या सगळ्या लोकांनी मेसेज टाका मला, कॅन्सल करून टाकेल मी, पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट देईल.
ठीक आहे, पण मला तुम्हा सगळ्यांना द्यायचं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी मेसेज टाका. मला आजच्या आज सगळ्यांचे मेसेज आले पाहिजे. जरा सुद्धा माझ्याबद्दलचं प्रेम असेल ना, तर बघतेच आज किती जणांचे मेसेज मला येतात. आणि सगळ्यांनी ऍडमिशन करा. 104 107 लोक काहीतरी आहेत आपल्या ग्रँड मास्टरमध्ये. बरेचसे लोकांनी तर काढूनही टाकलं आपलं नाव, हरकत नाही, पण जेवढे आहेत तेवढे सगळे ग्रँड मास्टर मला उपस्थित पाहिजेत. ओके, तर खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you very much, thank you very much.
धन्यवाद. Thank you, thank you, thank you, thank you.